तर घरी जाता जाता इथं म्हणजे आमच्या मामाची मुलगी तिच्या घरी आले होते आणि चहा पाणी वगैरे सगळं झालं. ते काही दाखवता आलं नाही कारण मोबाईलला चार्जिंग नव्हती. तर आत्ता आम्ही दोघी चाललेलो आहे हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी. खूप अशी छान आणि टेस्टी लागती. चिवताईला त्यांना सगळ्यांना आवडते. तर म्हटलं आता थोडा अजून दिवस आहे, म्हणजे आता वाजलेले असतील सरासरी किती सांग किती वाजले, 4:45 वाजलेले आहेत. तर म्हटलं भाजी घेऊन जावं जाताना, मला लय आवडते. बघा इथे चिंचेचं झाड आहे, खूप अशा चिंचा लागल्या, छान चिंचा लागलेल्या आहेत. <laughs> यांना कसं होतं ना, काही काहींना सवय नसते कॅमेरा, त्याच्यामुळं काय बोलायचं कसं बोलायचं समजत नाहीये. चला म्हटलं तुम्हाला दाखवावं असं थोडंसं. बघा निसर्ग वातावरण छान आहे आणि गावाकडची लाईफ खूपच सुंदर असते बरं का. <laughs> तर चला मग आता भाजी खुडताना दाखवते तुम्हाला कशी खुडतात हरभऱ्याची भाजी. इथं चाललेलं आहे आमच्या काकांचं भिजवणं चाललेलं आहे, पाटाने पाणी चाललंय शेतात, असं तिकडं भिजवतात ते हरभराच भिजवतात ते. तर तुम्हाला तिकडे दिसत असतील दाजी चिवताय ते आमच्या अगोदरच आलेले आहेत तिथं शेतात. तर बघा किती भारी वाटतंय <laughs> पाटापाटाने माळ्याच्या माळ्यामध्ये <laughs> पाटाचं पाणी जातं. तर जेजुरीवरून येताना आले मामाच्या मुलीच्या घरी, कारण आमची एरवी काही भेट होत नाही आणि आपलं इकडं येणं झालंच तर भेटून पण जावं असं मला वाटलं. तर दाजींना म्हटलं चला आपण जाऊया. तर आलो तिच्या घरी, चहा पाणी वगैरे सगळं झालं आणि तिला पण माहिती आम्हाला हरभऱ्याची भाजी खूप आवडती. तर ती म्हटली आता हरभऱ्याची भाजी खुडायला आली तर जाता जाता घेऊन जा. आणि हरभऱ्याची भाजी त्या दिवशी आभाळ पण आलं होतं, खूप प्रचंड असं आभाळ आलं होतं. आणि आभाळ आलं तर भाजी खुडत नाही, कारण असं म्हणतात पूर्वीची लोकं की भाजी खुडली ना हरभऱ्याची त्याच्यावरती आळ्या पडतात म्हणून खुडत नाही. पण ती म्हटली चल जाऊ दे काय होत नाही. तर आम्ही दोघी आलेलो आहे इथं हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी. खूप छान अशी हरभऱ्याची भाजी लागते. मी तर सुट्टी काढून आईकडं पण जात असते हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी, कारण आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते आणि हे नॅचरल खाणं आहे. हरभऱ्याच्या भाजीला औषध वगैरे काही नसतं. तर <clears throat> बाजारातसुद्धा भेटते हरभऱ्याची भाजी, पण ती मला काही आवडत नाही, कारण त्याला जे आंब असती, आंब म्हणतात त्या हरभऱ्याच्या भाजीला, जी आंबटपणा असतो तो विकाय आणलेल्या भाजीला राहत नाही, त्याच्यामुळं मी काही विकत घेत नाही. असंच कधीतरी सुट्टी काढून सुट्टी असली की मग माहेरी जायचं, पाहुण्यांकडे जायचं. हिच्याकडं मागच्या वर्षी पण मला जायचं होतं, पण ही जरा बाहेर गेल्यामुळं मी काय गेले नाही. आणि <clears throat> एकदा हरभऱ्याला घाटे आले की ती भाजी काय चांगली लागत नाही. तर आमच्या दोघीचं चाललं इकडं भाजी खुडायचं आणि चिवताईला ओमला त्यांना पण लय आनंद झाला होता, कारण खूप दिवसातनं शेतात आले होते आणि तिची आहेत ही दोन मुलं, असं भंडारा वगैरे <laughs> ते अगोदरच उधळत होते. काय माहिती त्या दिवशी चंपाष्टमी होती दुसऱ्या दिवशी म्हणून उधळत होते की काय माहीत नाही. <clears throat> तिथं पण ते पण गेले होते त्यांच्या गावामध्ये.
ही मामाची मुलगी आहे, ती माझ्या चुलत भावाला दिलेली आहे. कारण माझं माहेरचं आडनाव कुदळे आणि त्या भावाचं पण आडनाव म्हणजे भावकीमध्येच दिलेलं आहे. त्याच्यामुळं जवळून दोन्हीकडून जवळनं नातं पडतं. कधी माझ्या कार्यक्रमाला ती येत असते मदतीला, मी पण तिच्याकडे जात असते. आमचं कसं ना, आलं गेल्याशिवाय बॉन्डिंग बनत नाही. नातं कितीही जवळचं असू द्या, पण आल्या गेल्याशिवाय जिव्हाळा आणि प्रेम निर्माण होत नाही. तर आमच्या दोघीचं चालले आणि कधीही <clears throat> भेट होऊ द्या आपुलकीने, जेवण खावण आमचं.
तर ताईंनो खुडलेले आहे मी,
म्हणजे <laughs> मामाच्या मुलीने पण भाजी खुडू लागली आहे.
खुडलेली आहे काय?
त्याला बराच वेळ लागतो, त्याला शेंडा शेंडा खुडावा लागतो भाजीचा, आणि खायला एकदम टेस्टी असते. बाजारात गेल्यावर पण भेटती बरं का. आता तुमच्या एरियात भेटती का मला नाही माहिती, पण आमच्या इथं भेटती. पण मी बाजारातली कधीच नेत नाही. वेळ असला, सुट्टी असली तर. मग आमच्या नातेवाईकात कुठं आईकडे जरी हरभरा असला तरी एक दिवस सुट्टी काढून मी हरभऱ्याची भाजी खुडायला जाते, कारण मला ही भाजी लई आवडते. म्हणजे आमच्या सगळ्यांनाच आवडते. तुम्हाला पण आवडते की हो?
हम्म, हम्म.
बोला, आवडते ना?
आवडते.
तर झालेली आहे आपली भाजी खुडून. आता मी जाणार आहे घरी. तर चाललोय आता आम्ही घरी.
चला ओके.
चाललेलो आहे आता आम्ही घराकडे, बांधा बांधानी चाललोय.
हा बांधा बांधानी आणलंय दाजीला टेकडा टेकडा तुडवायला.
तर बघा इकडे किती छान मोठी मोठी झाडं आहेत, पण ह्या एरियामध्ये पाणीच नाहीये. शेतकऱ्यांचं लयच अवघड आहे. पाणी नसेल तर शेती पिकवता येत नाही. पाणी असलं पाहिजे. ह्या वर्षी पाऊसच नाही पडला.
आणलंय डोंगराला दाजीला इकडे टेकडा तुडवायला.
डोंगर नाही आहे इथं, सगळा सपाट भाग आहे.
मग काय
तिकडं ज्याला पाणी आहे तिकडं पाणी आहे त्यांचं हिरवंगार आहे. तिकडं टोमॅटोची शेती आहे. इकडे बघा शेवग्याचं झाड आहे. हे शेवग्याचं झाड गावरान आहे, गावरान, हायब्रेड नाही आहे.
गावरान आहे गावरान. हा
तर इथं बघा आपली भाजी झाली, खुडून चालली, अशी सुंदर भाजी आहे.
हम्म.
तर वेळ काढून आलेली भाजी खुडायसाठी जाता जाता, म्हणजे येत असते मी मामाच्या मुलीकडं, इकडं आले ह्या साईडला, तर काय आपल्याला असं वेळ मिळत नाही पाहुण्यांना भेटायला.
हम्म. मामाच्या मुलीला मामाच्या मुलीला सवड नाही भेटत फक्त.
इकडे का? आणि तिकडं आहे आमची चुलती, तिकडं तो का म्हणजे <laughs> माझ्या भावाला दिले. <laughs> ती काय बोलत नाही जास्त, तिला बोलायला येत आहे पण बोलत नाही, लाजती लय, लाजू लाजू लय लाजती, सारखे हातच करती.
लाजती लाजती मेवणी थोडी थोडी लाजती. लाजती थोडी थोडी मेवणी. हा
तर चाललोय आता घराकडे. चिंचेच्या झाडाला बांधलेला आहे झोका असा मुलांसाठी तिच्या. तर मी थोडा झोका खेळणार आहे, तुम्हाला दाखवते. मला येते एक भीती तर वाटती. हो या इकडे, मला झोका द्या.
मी जोखा द्यायचा.
हा तुम्ही झोका द्या. लोक खूप मोठं चिंचेचं झाड आहे. उन्हाळ्यामध्ये तर खूप भारी वाटत असेल बाबा, आहे का नाही? तर
तो झोका पाहिल्याच्या नंतर मला काही मोह आवरला नाही. मी पण थोडासा झोका खेळले, कारण मला लहानपणीची आठवण आली. आणि पंचमीला झोका खेळतात, पण आमच्या इथं गावात काही बांधत नाही, त्याच्यामुळं काही झोका.
तर आता सगळ्यांचं चाललंय पाळी पाळी झोका खेळायचं. मी खेळली की आता ह्यांना पण आला हिसाळ. तुम्हाला नाही खेळायचं का? तर बघा त्या दोघांचा झोका चाललाय. ए दाव सावकाश खेळा बरं का.
मेवणीने मला त्या फांदीवर नेलं तर मी जोखा खेळणार.
<laughs> कोणच्या फांदी?
त्या फांदीवर मेवणीने मला त्या मेवणीने जर मला त्या फांदीवर नेलं जोखा खेळताना तर मी खेळणार.
तर तुम्हाला जास्त असं काही दिसत नसेल बरं का. हा ए सावकाश सावकाश सावकाश, लय जोरात झोका आहे बाबा.
माग वर लागन मागं तिकडे फांदी.
चलो चलो येऊन यायचे, लाकूड लागेल ते पाठीमाग.
येऊन
नीचे नीचे उतरो.
नीचे. आपली हिंदी लय जबरदस्त आहे. चला बस करा. काकांचं झालं वाटतं भिजवून तिकडं. काका झालं का भिजवून? इथं घ्यायचंय का पाणी? चाललंय आता बारं फोडायचं. कशावर पाणी घ्यायचंय या?
त्याच्या का कांद्यात वाफ आहे दोन.
शेतकऱ्या किती काम असतं आमच्या काकाला. का आलं पाटाने पाणी आलं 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 आलं. होय, काकाच झालं भिजवायचं. कशावर लसणावर घेताय का कांद्यावर?
हे दोन वाफ कांद्याचे भिजवायचे.
होय ना. तिकडं झालं का भिजवून?
दोन तीन वाफ राहिले तर हरभऱ्याचं. पहिल्याला भिजलं दोन तीन, आता दोन तीन.
तिथेच काय केलंय मोकळ्या ह्याच्यात?
काय नाही केलं, रोप नाही, कांद्याचं लावायचं, कांदा तुझ्या लावायचं.
हां हां, तर तो का तसं बारा बुजवते ते. ताईचं चाललं इकडं जोखा खेळायचं. घरी जायचं नाही का ताई?
नाही जायचंय, शाळा नाही बुडवायची मला.
होय. हां चला मग, चला चला, आता अंधार व्हायला लागलं.
तुझ्यामुळे माझा बुडलाय.
चला चला चला. आमच्या मामाच्या मुलीच्या घरी शेळ्या कोंबड्या माझ्यासारखं तिला पण लय आवडतं. लय संसारिक आहे प्रपंचिक हाय.
मी नाही झाडत बिडत काही.
कोण झाडतं
नाना करतात आमचे सगळं.
मग? नानाला दिलं पाहिजे क्रेडिट आहे ना, आहे ना.
मामाची मुलगी फक्त पैसे घेते त्यांचे. हा हा हा, ते झाड म्हणून नाही काढत.
हा, पैसे घ्यायचे, आपण नाही काही करत.
आलेला आहे आता तिच्या घरी त्यांच्या जाऊबाई दाखवते. पूजा ये, पूजाचं बाळ दाखवा. पूजा
अयो.
काय करताय बाळ?
बाळ खेळतय.
होय. अयो काय करते बाळ? बोलतो का तू? बोला येतं का तुला? चल यायचं का आमच्या बरोबर?
बाय. चल
आ
बाबू.
चल.
नको रडतोय.
नाही आमच्याकडे नाही.
आल्याला घ्यायचा प्रयत्न केला पण तो काय आला नाही. लहान मुलाला ओळखीचं असलं तरच येतात. हात किती पिवळे झाले ते <laughs> जेजुरीला गेल्यामुळं.
हा, चला.
ओळखीच्याच माणसांकडे येते ते.
आलं माझे बाबू.
छान वाटलं आलते तर म्हटलं चला तिच्याकडे भेट.
माझे पिल्लू ये.
अगं आमच्याकडे नाही येत. हा
बाय बाय कर त्या बाऊला, बाय बाय कर, बाय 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 बाय.
हा बाय बाय करतोय.
आमच्याकडे येते.
या नको म्हणतोय, बाय बाय म्हणतोय, जावा म्हणतोय. आता भाजी भरून देते मला कॅरीबॅग मध्ये. तर बघा कशी दिसती भाजी हरभऱ्याची. माझ्या लय जीवाची भाजी आहे. आणि मागच्या वर्षी पण हिला फोन केला होता बरं का, पण ही भाजी आहे पण ती घरीच नव्हती. त्या दिवशी यायचं होतं ठरलं होतं, मला सुट्टी होती तेव्हा. आता देती भाजी.
ये, तुला खायची बाळा भाजी?
ई काय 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 कोणाचं बाळ आहे? कोणाचं बाळ आहे हे?
माझे जाऊबाईचे, माझा बाबू आहे.
<laughs> होय का?
बाबू आहे का पिलू? बाय बाय कर माऊला.
बाय बायच करतोय, या म्हणत नाहीये, बाय बाय करतोय.
इकडे इकडे चल.
तर भरली आता भाजी.
हमारे पास आया,
तेरे पास आया.
मेरे पास आया.
तक तक नको म्हणतोय, नको म्हणतोय, नको म्हणतोय तुझ्याकडे यायला.
नाही बाई, माझ्याकडे
आंबट भाजीले.
आता निघालेलो आहे घरी. बराच वेळ थांबलो, शेतामध्ये गेलो, हरभऱ्याची भाजी खुडली. हरभऱ्याची भाजी खुडायला बराच वेळ लागतो, तरी तिने मला मदत केली. शेंडा शेंडा खुडावा लागतो हरभऱ्याच्या भाजीचा. चुलती पण शेतात काहीतरी करत होते, खुरपत होती शेतात नाले. राहा म्हणत होते, बरंच आग्रह करत होते, पण राहून चालत नाही, कारण आपला धंदा आहे, मटकी भिजायला वगैरे टाकावं लागतं. त्यांना मी म्हटलं परतच्या वेळेस आल्यावर नक्कीच राहील, आता वेळ नाही. तसं काय आपण प्लॅनिंग करून निघालेलं नसतं घरून, नाहीतर घरून निघालं की सगळं कामाचं व्यवस्थित नियोजन करूनच निघतो. मग मुक्कामी राहायचं आहे अशा पद्धतीने ना आपण घरून निघत असतो. अचानक राहायचं म्हटल्यावर जमत नाही, अचानक राहायचं म्हटल्यावरती जमत नाही. नियोजन करून आल्यावर सगळे कामं व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे तिला म्हटलं परतच्या वेळेस आल्यावरती मी नक्कीच राहीन. भेट वगैरे झाली, भारी वाटलं. खूप दिवसातनं भेटलो होतो. <clears throat> ती तिच्या कामात, मी माझ्या कामात.
आमच्या चिला डॉक्टर करायचं आमच्या डॉक्टर.
मला बाजारला जावं लागतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती, सुट्टी काढून चालत नाही.
लवकर लग्न नाही करायचं, ते स्वतः पाय उभा करायचे.
सुट्टीचे दिवस जरी असला तरी ते मटकी मोडायला टाकणं, मटकी भिजत टाकणं हे काम आपलं नेहमी चालूच असतं. ओमला चिवतायला तिथं गेल्यावरती करमलं बरं का.
लवकर लवकर
मुलं होती तिची छोटी, तिची पण मुलं माझ्या मुलांबरोबरचीच आहेत.
हा, लवकर लवकर वर मग.
त्याच्यामुळे ती म्हणत होती मम्मी राहू म्हणून. तर परत त्यांना पण म्हटलं परतच्या वेळेस आल्यावर आपण नक्की राहू बरं का चिवताई ओम. तर आता जाऊया घरी, कारण आबांचं फोनवर फोन येत होतं. कारण आमच्या आबांना नेहमी काळजी लागत असते. कुठं चिवताईला ओमला घेऊन गेलो की ते काळजीने फोन करत असतात, कुठं आलाय, कुठपर्यंत आलाय, कधी येत आहे, लवकर या, पोरं बरोबर आहे. ते आमच्या आबांची ताकीद असते. तर आता त्यांचा फोन येत होता म्हणून आता घरी निघावं लागतं. तर सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना बाय बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तर घरी येताना आम्हाला साईबाबांची पालखी रोडने चाललेली होती, ते चाललेली शिर्डीला. तर ते थोडंसं व्हिडिओ मी घेतला, मला आवडलं. साईबाबांची पालखी सोहळा होता, तो जाताना सुद्धा आम्हाला जेजुरीला भेटला होता आणि येताना सुद्धा भेटला. तर म्हटलं थोडासा व्हिडिओ तुमचं पण दर्शन होईल साईबाबांचं. तर सगळ्यांना बाय बाय परत एकदा.